Good morning friends, welcome back to my video. बोलता येत नाही आहे, सकाळी सकाळी उठल्या उठल्या मला जास्त बोलता येत नाही. तर इकडे आराध्याचा टिफिन बनतोय.
तिला फार स्पायसी गोष्टी आवडत नाहीत, सो शक्य तेवढं कमी तिखटच सगळं बनवते मी तिच्यासाठी.
पाच आहेत का नाही बाबू?
तिला रेडी केलं आणि इकडे आम्ही ऑटोची वाट बघत होतो. सकाळी खूपच लवकर आजकाल स्कूल असते, 8 वाजता म्हणजे रिक्षा मामा येतात, त्यामुळे त्या अनुषंगाने तिला लवकर उठून आवरावं लागतं. आणि बारीकसुद्धा झाली आहे ती, कारण खूपच लवकर उठून जावं लागतं आजकाल, पण पर्याय नाही. Then weight check केलं तर वेट आहे 82.15.
Apple cider vinegar as a morning drink पिणार आहे मी आणि स्ट्रॉच्या सहाय्याने प्यायचं जेणेकरून दाताचे इनॅमल खराब होत नाही, नाहीतर दात पिवळे पडतात.
Then हा माझा ब्रेकफास्ट आहे. मी 2 संत्री आणि 1 ॲपल घेतलेला आहे ब्रेकफास्टसाठी.
भात खाणार? तर आता वाजले दुपारचे 12:45, 1 वाजलाय I think. आणि मी सकाळी जे फ्रूट्स खाल्ले त्यानंतर काहीच खाल्लेलं नाही आहे. घरातली कामे आवरली. मध्ये मी हे 2 संत्रे खाईन. काय माहिती संत्र्यांची टेस्ट अशी चांगली लागत नाही, कडू आहेत नाहीतर आंबट आहेत. Let's see how it is. Multivitamins. तर आता थोडं वर जाईन मी. मी थोडं वर आले, ही रूम साफ करायची आहे मला. शक्य झालं तर मी शूट करेल, पण आजचा फर्स्ट डे आहे, खूप हार्ड आहे कंट्रोल करणं क्रेविंग्स. आज मला असं फील होतं आहे सारखं की काहीतरी खाऊया खाऊया. आणि कसं असतं, ज्यावेळेला मी स्वतः जेवण बनवते तर मला जास्त क्रेविंग्स होतात, कारण <laughs> ते बनवत असताना सुद्धा आपल्याला टेम्प्ट व्हायला होतं. जोवर आपण आपल्या जिभेवर कंट्रोल करत नाही आपल्याला सक्सेस मिळू शकत नाही असं मला वाटतं. थोडंसं आपल्या क्रेविंग्स आपल्याला कंट्रोल करता आल्या पाहिजेत. सो आणि मला वाढावंही लागतं ना. आता आरू आली तर आरूला स्कूलमधून आलेले मला जेवायला द्यावं लागलं.
Then परत असं फील झालं की असू देत बास, की कुठे आपल्याला झिरो फिगर होऊन कुठेतरी जायचं आहे, it's okay. पण परत ठरवलं आहे तर ते केलं पाहिजे, नाहीतर मग हा डाएट मी कधीच नाही करू शकत मी. आणि असं झालं आहे माझ्यासोबत, गेल्या वर्ष स्ट्रगल करते मी, पण मी इथंच आहे. मी मागं जाते 78पर्यंत, पुन्हा माझं वजन म्हणजे मी तिथेच माझा डाएट ड्रॉप होतो, पुन्हा वजन वाढतं. सो यावेळी आपण आपला 100% द्यायचं आहे, आपलं टार्गेट अचीव करायचंच आहे. ओके, तर आता दुपारचे बघूया किती वाजलेत. अरे चक, ओके, दुपारचे 2 वाजून 9 मिनटं झालेत. उद्या व्हेजिटेबल डे आहे, तर उद्या फक्त व्हेजिटेबल्स खायचं without any salt and oil. तर खूप मज्जा येते असं खाताना दुसऱ्या दिवशी अक्षरशः त्या अन्नाची किंमत आपल्याला कळते. सो आता तरी मला बरं वाटलं ज्यावेळेला मी संत्री खाल्ले. त्याच्या आधी खूप असं लो वाटत होतं मला, असं वाटत होतं की मला खाण्याची गरज आहे खूप, पण संत्री खाल्ली आणि मी ओके झाले पुन्हा. आणि पाणी पिलं भरपूर. सो पाणी पिल्यामुळे आता एनर्जी असल्यासारखं वाटते. आणि हा हंगर स्पॅन ना मी कारण केलं याच्या आधी, त्यामुळे मला माहिती आहे संध्याकाळपर्यंत असतो. एकदा का दिवस मावळतीला गेला तर तुम्हाला कुठलंच हंगर स्पॅन हे येत नाहीत, क्रॅम्प्स येत नाहीत पोटामध्ये आणि तुमचा दिवस निघून जातो. फक्त आत्ता दुपारची वेळ निभावणं फार विठ्ठल असतं आणि ते होत नाही कधी कधी आपल्याकडून. पण मी आता व्हिडिओ पोस्ट केला आहे, मला केलंच पाहिजे, <laughs> नाही तर काही उपयोग नाही असं मी स्वतःला समजवते आणि इथपर्यंत आणले. इशू काय खाते? छान आहे. इशूला कुठे लागलं? इशू तुला कुठे लागलं? इशूच्या गुडघ्याला लागलं काय ग इशू?
तर संध्याकाळची वेळ झालेली आणि असं वातावरण काहीसं झालं होतं. थोडी थोडी ढग आलेली आणि झाडांची अवस्था फार बेकार झाली. हे बघीन मी ह्यांना 1-2 दिवसांमध्ये पूर्ण क्लीन करून पुन्हा त्यांना रिपोर्टिंग करेन त्यांचं. आणि इकडे चाललेला आहे ह्यांचा चहाचा नाश्ता. तर संध्याकाळच्या वेळी चहा आणि बिस्किट आवडतं खायला आराध्याला. सो
दोन संत्री खाते.
पैसा माचंग पैसा माचंग पैसा अरे माचंग पैसा.
बघू पैसे तुमचे. खोटे पैसे, खोटे पैसे.
खोटे पैसे.
ती बघ किती, बघ ना विक्रम, तिकडे बघ किती.
असली वाले.
तिला काही घेणं देणं नाही कोणाशी, तिला आपलं चालू आहे खाणं पिणं.
<laughs>
धर का
आहो.
पैसा माचंग पैसा.
बाबा स्केल.
स्केल एक आला बघा.
हे स्केल भरपूर आहेत तुला.
अहो, ती मोठी वाली, मोठी वाली ती कुठे गेली?
स्टील चहा प्यायला ही पोरगी स्टील.
मम्मी.
Then संध्याकाळच्या जेवणाला मी इकडे स्टार्ट केलं. खरं सांगते, या पॉईंटला तर मला असं वाटत होतं की मला एनर्जी नाही आहे, मी बनवू नाही शकणार जेवण, कारण ऑल डे मी काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त संत्री खाल्ले होते आणि एक ॲपल. तर पण बनवायला घेतला फायनली आणि छान छान जेवणसुद्धा बनवलं, पण शूट करता आलं नाही मला. मी जे काय जेवण बनवलं होतं आरूला फक्त वाढताना मी थोडंसं शूट केलं, पण मी अजून एक शिमला मिरचीची भाजीसुद्धा बनवली होती, तर ती मला शूट करता आली नाही. Then आराध्याला वाढलं, तिला भूक लागलेली असते त्यामुळे मला पटकन जेवण बनवावं लागतं, नाहीतर मग तिची भूक निघून जाते थोडा वेळ झाला की. Then पाणी पिलं आणि दिवस संपवला.